नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महागाई भत्ता शून्य का 53% असेल, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा संभ्रम दूर होणार अपडेट आले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य म्हणजे शून्य होणार नाही. महागाई भत्त्याची गणना सुरू राहील. वास्तविक याबाबत कोणताही नियम नाही. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी नाही. महागाई भत्त्याची आकडेवारी अपडेट करण्यात आली आहे. मात्र यामुळे दुहेरी धक्का बसला आहे. जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता 50% असेल. यानंतर ते शून्य करण्याबाबत चर्चा झाली. मात्र ही चर्चा सातव्या वेतन आयोगाच्या वेळी करण्यात आल्याने त्याची अंमलबजावणी होणार की नाही याबाबत संभ्रम कायम आहे. याबाबत सरकारकडून कोणतेही अधिकृत वक्तव्य आलेले नाही. शून्य असेल की नाही? कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य म्हणजेच शून्य असणार नाही. महागाई भत्त्याची गणना सुरू राहील. वास्तविक याबाबत कोणताही नियम नाही. शेवटच्या वेळी हे केले गेले होते जेव्हा आधार वर्ष बदललेले होते. आता आधार वर्ष बदलण्याची गरज नाही. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% वाढणार आहे. यावेळी महागाई भत्ता कमी वाढणार आहे. जानेवारी ते जून 2024 मधील AICPI निर्देशांकाची संख्या जुलै 2024 पासून कर्मचाऱ्यांना किती महागाई भत्ता मिळेल हे ठरवेल. आतापर्यंत जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलचे आकडे आलेले आहेत. मे महिन्याचा आकडा जूनच्या अखेरीस प्रसिद्ध होईल. आता हा महागाई भत्ता जुलैमध्ये वाढणार आहे. जानेवारीमध्ये निर्देशांक क्रमांक 138.9 अंकांवर होता, ज्यामुळे महागाई भत्ता 50.84% पोहोचला. यानंतर फेब्रुवारीमध्ये निर्देशांक 139.2 अंकांवर, मार्चमध्ये 138.9 अंकांवर आणि एप्रिलमध्ये 139.4 अंकांवर राहिला. या धर्तीवर महागाई भत्ता 51.44%, 51.95% आणि एप्रिलमध्ये 52.43% झाला आहे. तज्ज्ञांच्या मते महागाई भत्त्यात पुढील वाढ 3% असू शकते. ते 53% दराने दिले जाऊ शकते. शून्याची शक्यता नाही. AICPI निर्देशांकाने निर्धारित केलेला DAचा स्कोअर सध्या 52.43% आहे. सध्याच्या ट्रेंडनुसार महागाई भत्ता केवळ 53% पोहोचेल. मे आणि जूनचे आकडे अजून यायचे आहेत. तथापि निर्देशांकात चांगली वाढ झाल्यानंतरही महागाई भत्ता केवळ 3% वाढेल, म्हणजेच ते 50 ते 53% वाढेल. AICPI निर्देशांकांवरून महागाई भत्ता मोजला जातो. निर्देशांकातील विविध क्षेत्रांमधून गोळा केलेल्या महागाईच्या आकडेवारीवरून कर्मचाऱ्यांचा भत्ता महागाईच्या तुलनेत किती वाढला पाहिजे हे दर्शविते.
कधी जाहीर होणार? केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत महागाई भत्ता DA जाहीर केला जातो. वास्तविक जूनचे आकडे जुलै अखेरीस येतील. त्यानंतर ही वाढ किती असेल हे ठरवले जाईल. यानंतर कामगार ब्युरोकडून ही फाईल अर्थ मंत्रालयापर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर मंत्रिमंडळाची मान्यता घेतली जाईल. परंतु सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत महागाई भत्ता मंजूर होईल. त्याची अंमलबजावणी फक्त जुलै 2024 पासून होईल. मधल्या काही महिन्यांची देयके थकबाकीत असतील. महागाई भत्त्यात मोठी वाढ होणार आहे. सातव्या वेतन आयोगांतर्गत AICPI क्रमांक जानेवारी ते जून 2024पर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ठरवतील. महागाई भत्ता 52.43 टक्क्यांवर पोहोचला आहे. 2 महिन्यांचे आकडे येणे बाकी आहेत. यावेळी 3% वाढ निश्चित असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. आता महागाई भत्ता शून्यापासून सुरू झाला की 50 टक्क्यांच्या पुढे मोजणी सुरू राहील. त्यात 3% वाढ होऊ शकते. असे झाल्यास महागाई भत्ता 53 टक्क्यांपर्यंत पोहोचू शकतो. तर मित्रांनो, हीच माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.